देवगड तालुक्यातील साळशी एक छोटं पण निसर्गाच्या कुशीत विसावलेलं गाव. इथं संध्याकाळ वेगळीच भासते. झाडांच्या सावल्यांमध्ये हरवलेली, मनात विचारांचे तरंग उठवणारी.
सांज उतरे तनात, खोल आतही फिनते, सारे भरून अंतरी, तरी राहे काही रिते.
आणि अशाच एका संध्याकाळी आंब्याची शेती करणारा, निसर्गात रमणारा निलेश गावकर मनातले भाव कवितेत गुंफतो.
सांज उन्हाळ. जीव कातर कातर होतो अशा सांज वेळी, कसा काळोख दिसाचा आता उतरावा गळी. दिस निवता निवता ते जळते हे क्षितिज, हळूहळू काळोखाचे मग अंकुरते बीज. नको नको म्हणता राना सांज नेते गतकाळी, भुकेलेल्या मनासाठी सांज द्रौपदीची थाळी. सांज दिसाची भैरवी, सांज रातीचा हा भूप, सांज राधेच्या कान्हाचे असे सावळेसे रूप. सांज लगबग मोठी, सांज भरती ओहोटी, संकोचल्या गुज गोष्टी, सांज साठविते पोटी. सांज उतरे तनात, खोल आतही फिनते, सारे भरून अंतरी, तरी राहे काही रिते. सांज उन्हाळ द्वाड जात जाते दूर दूर, विरहाने लाली लाल होतो क्षितिजाचा पूर. एकटक बघण्याचा चाले रोजचाच चाळा, सांज होता दूर होतो एका क्षणात कंटाळा. वाट मिटते हळूच लाजाळूच्या पानागत, दुरावती पाऊलेनी निरात किड्यांची संगत. सांज विळख्यात मन रोज असे हरखते, जीव घेण्या सांजे सवे, जन्म जन्मांचे हे नाते.